नमस्कार. तीस दिवस तीस कवितांच्या आपल्या चॅलेंजमध्ये आज मी तुम्हाला पाचवी कविता ऐकवणार आहे. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, भारतीय स्वातंत्र्य दिन. तर माझीच भारत देश ही देशप्रेमाने ओतप्रोत अशी कविता तुम्हाला नक्की आवडेल, ती मी आज ऐकवणार आहे. तर लाईक, शेअर, कमेंट करा. ऐका. जव चंद्र सूर्य आसमानी दिसे, तव स्वातंत्र्य भारताचे असे. जव चंद्र सूर्य आसमानी दिसे, तव स्वातंत्र्य भारताचे असे. करू सलाम शूरवीरांना, रक्षण करणाऱ्या जवानांना. करू शू सलाम शूरवीरांना, रात्रंदिन रक्षण करणाऱ्या जवानांना. येथे नसे जात पात, आनंदी नांदती एक साथ. येथे नसे जात पात, आनंदी नांदती एक साथ. तव स्वातंत्र्य भारताचे असे, तव स्वातंत्र्य भारताचे असे. उत्तरेस हिमालय पर्वतराज, हिंदुस्थानचा ताज. अप्रतिम सौंदर्यानं भूमीवर निसर्गानं चढविला साज. अप्र उत्तरेस हिमालय पर्वतराज, हिंदुस्थानचा ताज. अप्रतिम सौंदर्यानं भूमीवर निसर्गानं चढवला साज. नद्या जीवनदायी सुजलम सुफलम करत वाही. नद्या जीवनदायी सुजलम सुफलम करत वाही. तव स्वातंत्र्य भारताचे असे. जव चंद्र सूर्य आसमानी दिसे, तव स्वातंत्र्य भारताचे असे. अरबी बंगालचा हिंद महासागर आहेत पर्जन्य कृपागार. भूमीवर भारत भूमीवरील नंदनवन सागरी किनारे ए किती छान. अरबी बंगालचा व हिंदी महासागर आहेत कृ पर्जन्य कृपागार. भारतभूमीवरील नंदनवन किती छान सागरी किनारे. नेत्र सुख देती पर्यटकास साद घालिती नारळी पोफळीच्या बागा. भुरळ घाली मना तव स्वातंत्र्य भारताचे असे. नेत्र सुख देती पर्यटका साद घालती नारळा पोफळीच्या बागा. भुरळ घाली मना तव स्वातंत्र्य भारताचे असे. तव चंद्र सूर्य आसमानी दिसे. प्राचीन मंदिरे कलाकुसरीचे माहेर घरे, येथे कशाचीच नाही कमी. मी देशप्रेमाने येथे कशाचीच नाही कमी. देशप्रेमा भरलेलं मनोमनी. तिरंगा सदैव लहरे डौलात राष्ट्र प्रगतीची साक्ष देत. तिरंगा लहरे डौलात राष्ट्र प्रगतीची साक्ष देत. येथे होई लोकशाही परंपरेचा सन्मान. भारत देश महान, माझा देश महान. जव चंद्र सूर्य आसमानी दिसे, तव स्वातंत्र्य भारताचे असे.